आज श्रावणाच्या पहिल्या सोमवारी बेली महादेव मंदिर हे आळंदीजवळील वडगाव घेनंद या गावाच्या रस्त्यावरती मुख्य रस्त्यापासून दोन किलोमीटर आतमध्ये बाईकवर किंवा पायी वाटेने तुम्ही इकडे जाऊ शकता. हे महादेव मंदिर पांडवकालीन असून याचा जीर्णोद्धार केलेला आहे. इकडनं जाताना थोडासा जंगलचा फील आल्यासारखा होतो. हे ठिकाण अतिशय निसर्गरम्य असून अगदी निर्मनुष्य म्हणावं तरी चालेल. फारशी गर्दी नसलेलं, लोकांना फारसं माहिती नसलेलं असं हे ठिकाण आहे. इथे सुदैवानं चारचाकी गाड्या येत नसल्यामुळे जास्त गर्दी होत नाही, त्यामुळे इथं गर्दी, गोंगाट, किलकिलाट अजिबात नसतो. महादेव प्रेमींसाठी हे एक साधनेसाठी म्हणा किंवा पूजा करण्याकरता खूप चांगलं ठिकाण आहे. खूप दिवस मनामध्ये इच्छा होती, ती इच्छा या श्रावणामध्ये या मंदिरात येऊन पूर्ण झाली. अतिशय निसर्गरम्य, शांत वातावरण, माणसांची गर्दी नसलेले ठिकाण बेली महादेव मंदिर, वडगाव घेनंद, आळंदीजवळ, तालुका खेड, जिल्हा पुणे. धन्यवाद.